नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण आज पाहणार आहोत अद्वैत त्याच्या रूममध्ये निघालेला असतो. आबा अद्वैतला बघतात आणि म्हणतात की अद्वैत आतमध्ये ये बरं, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा अद्वैत लगेच आतमध्ये येतो. आबा म्हणतात ये बरं झालं, बस आता इथे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आबा तुम्ही काय म्हणता, इतकं उशीर झालं तरीसुद्धा तुम्ही जागे आहात का, असं अद्वैत म्हणतो. आबा म्हणतात अरे घरामध्ये इतकं टेन्शन आहे, तू सांग मला कशी झोप लागेल. अद्वैत म्हणतो तुम्ही कसलं टेन्शन घेता आहात. आबा म्हणतात तुमच्या दोघांमध्ये नेमकं काय सुरू आहे. अद्वैत म्हणतो आबा आमच्या दोघांमध्ये काय सुरू आहे बरं. आबा म्हणतात हे बघ, आम्हाला असं वाटतं की तुमच्या दोघांमध्ये सगळं काही ठीकठाक नाही आहे. अद्वैत मला तर हा प्रश्न पडतो की ही पोरगी आपल्या घरामध्ये आल्यापासून तिच्या वाटेला दुःख, नशिबात फक्त दुःखच लिहून ठेवलं आहे का रे? तिने रोज स्वतःला सिद्ध करायचं, रोज आरोप सिद्ध करायचे, स्वतःचं खरेपणा सिद्ध करून आपल्यासमोर तो मांडायचा. अरे किती दिवस हे सर्व चालत राहणार आहे? तू तिचा नवरा असून सुद्धा तू तिच्याशी व्यवस्थित वागत नाही, बोलत नाहीस. ती तुझा हात धरून स्वतःचं घर सोडलं ना तिने, तुझ्यासोबत या घरामध्ये आली. तुझी जबाबदारी आहे की तिला सांभाळून घेण्याची. अरे पण मला असं वाटतं की तू तुझी जबाबदारी व्यवस्थित पार पाडत नाही. आता अद्वैतच्या मनात विचार येतो, नक्की ह्या आगावनी आबांशी काहीतरी बोलणी केली असणार, म्हणूनच आबा मला असे प्रश्न विचारत आहेत. आबा म्हणतात हे बघ, जास्त विचार करू नको, जर तू चुकला असेल तर तिची माफी माग आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या लक्षात आणून देतो की तू मला काहीतरी असं एकदा एकदा नव्हे दोनदा वचन दिलेलं होतं, तुझ्या लक्षात आहे ना? तर अद्वैत म्हणतो हो आबा, आबांचं ते वचन माझ्या पूर्ण लक्षात आहे. आबा विचारतात अरे मग तू वचन तर दिलं होतं, परंतु तू पाळतोस का नाही? स्वतःच तू स्वतःला विचार बरं. अरे तू कलाची बायको म्हणून स्वीकार करायला हवा. आणि दुसऱ्या वचनाची सुद्धा अद्वैतला आठवण होते. आबांनी ते त्याच्याकडून वचन घेतलेलं असतं. हे दोन्ही वचन आता त्याच्या डोळ्यासमोर येतात. कुठलेही गैरवर्तणूक मी करणार नाही आणि कोणताही अगदी अतिविचार म्हणजे असं काही होईल असा विचारही मी करणार नाही, असं ते वचन अद्वैतने आबांना दिलेलं असतं. याची आठवण आबा करून देतात. आबांना म्हणतो की प्लीज आबा तुम्ही चिडू नका, मी तुम्हाला जे वचन दिलं होतं ते वचन माझ्या परीने पूर्ण लक्षात आहे आणि आणखीन आणखीनच मी त्याआधी इतक्या घाईने कोणत्याही निर्णयापर्यंत पोचलेलो नाही आहे, कोणताही निर्णय मी नाही घेतलेला आहे. तर आबा विचारतात की अरे कोणत्या निर्णयाबद्दल तू बोलत आहे, कोणता निर्णय तुला घ्यायचा आहे? तुमचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे नातं तोडण्यापेक्षा एकमेकांना जोडण्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. एकमेकांना शोभता आहात, अशी लाखात एक जोडी आहे तुमची. आई अंबाबाईंनी शेवटी तुम्हाला दोघं तरी दोघांना एकत्र बांधलं आहे, तिच्या मनात नक्की काहीतरी आहे.